बाहेर मस्त असं पावसाळी वातावरण आहे, त्यामध्ये मस्त असे वडे मिरची भजी असतील तर सर्वांना नक्कीच आवडतं. कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळेत होणारे असे हे मिरची भजी आज आपण करणार आहोत. चला तर मग आज आपण मिरची भजी करण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, धना पावडर दीड चमचा, जिरा पावडर एक चमचा, मिरची पावडर एक चमचा आणि मिरची. पहिला आपल्याला मिरच्या स्वच्छ धुवून त्यानंतर त्याला असे उभे काप करून घ्यायचे आहेत आणि त्यातील बिया देखील काढून घ्यायच्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी उजव्या बाजूचे बेलचे बटन दाबा. सर्व मिरच्या कापून बिया काढून झालेल्या आहेत. आता एका वाटीत अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मिरचीला आतून लावून घ्यायचं. अशा प्रकारे हा मसाला लावल्यामुळे मिरच्या खूप टेस्टी लागतात. आता आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी एका बाउलमध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ, दोन चमचे धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पातळ असं पीठ भिजवायचं नाही, थोडंसं आधी याला घट्ट करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. नंतर यामध्ये पाणी घालून सैलसर भिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवायचं आहे. भिजवलेलं पीठ मी एका ग्लासमध्ये घालून घेतलं आहे, कारण पिठामध्ये मिरची पूर्णपणे बुडली जाईल. अशा पद्धतीने मिरच्या पिठात बुडवून तेलात सोडून घ्यायच्या आहेत. भजी मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. आपण मिरच्यांना आतून मसाला लावून घेतल्यामुळे ही मिरची भजी खायला खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत भजी तळून झालेली आहेत. आता भजी काढून घेऊयात. माझी ही मिरची भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाली आहेत टेस्टी कुरकुरीत मिरची भजी.